तर हे बघा कसे आपला ह्या भात पॉपकॉर्न सारखा असा उडता बघा. पॉपकॉर्न पण आपल्या भाताच्या पुढे ह्या फिका. तर हे बघा मित्रांनो, एवढे असे झालेले आपल्याला आहे हे बघा. आणि आता ते फक्त जरा त्या भांड्यात काढूया मस्तपैकी आणि नंतर आपल्या नागदेवताक. तर मित्रांनो लाये काढूच्या आधी इकडे बघा, इकडे मोदक बनवचं काम चालू आहे. बघा आपली मम्मी मोदक बनवता. आज आपल्या देवाक मोदकाचो निवेद दाखवतो. एक नंबर झालेले आहेत मोदक, तुम्ही पण येवा खाव. भले आत्ता आलाच नाही तरी चालत, पण आमच्याकडे आता गणपती हा आपलो अकरा दिवस गणपती असता, तर नक्कीच एक दिवस आमच्या गणपतीच्या पाया पडूक पण येवा. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर माझं नाव आहे सागर कुवेसकर आणि Sagar kokani mulga YouTube channel तुमचं भरपूर असं स्वागत आहे. तर आज हा नागपंचमी, तर नागपंचमीची तुमका भरपूर असे शुभेच्छा. आणि आज आपल्या नागदेवताक दुधाचो आणि भाताचे लायेचो निवेद दाखवले जाता आणि तेच आपण बघणार आहोत कशा प्रकारे आपण चुलीवर करणार आहोत, ते लाये कशा प्रकारे काढतात, तर बघूया. तर मित्रांनो लाये काढूच्या आधी इकडे बघा, इकडे मोदक बनवचं काम चालू आहे. बघा आपली मम्मी मोदक बनवता. आज आपल्या देवाक मोदकाचो निवेद दाखवतो आणि आता बघूया लाये कशा प्रकारे काढले जातात ते. तर चला, तर ही बघा ही आपली चूल आहे, त्याच्यावर टोप पण ठेवलेलो आहे. आणि ह्या बघा इकडे भात हा सगळा रेडी करून ठेवलेला, जरा फक्त टोप गरम होऊन दे आणि आपला हे भात आहे ना आपण त्याच्यात टाकूया आणि ते थोडे गरम टोप झाल्यावर ढवळले की फुटतील. बघा कशी काय प्रोसेस आहे ती. तर मित्रांनो आता ह्या आपला भात आहे ना आपण आता टोपात टाकूया. तिकडे आपलं चुलीवर टोप तापलेलो आहे चांगल्यापैकी आणि जास्त असं नाही, थोडे थोडे टाकूया. तर हे बघ एवढे घेतलेले आपण, एवढे टाकलेले आहो. आणि आपल्या घे आता ढवळूचे आहेत, लगेच नाही, थोडे आधी तापून दे. धूर झालेलो हा. जरा तापून दे, जरा फूक मारते.
हे बघा मित्रांनो, कसा आपल्या भाताचे लाये पॉपकॉर्न सारखे कसे उडतात ते बघा. तर हे बघा कसे आपला ह्या भात पॉपकॉर्न सारखा असा उडता बघा. पॉपकॉर्न पण आपल्या भाताच्या पुढे ह्या फिका मस्तपैकी लाये होतातच. तर मित्रांनो, घरच्या घरी आपले हे लाये तयार झालेले आहेत, काही दुकानात जाऊची गरज नाही. आपल्याकडे भात असला की आपला हे असे लाये होतात. आणि बघा एवढे आपले लाये काढलेले आहे आणि अजून थोडासा भात हा भरपूर असे झालेले आहेत लाये. तर आपण हे काढूया. सगळे असे लाये येत नाही, थोडेसे राहतात, थोडासा भात राहता. सगळा हे ओरिजिनल आहे. तर मित्रांनो, आपण एवढे लाये काढलेले हो. तर हे बघा दिसत असतील तुमका. आणि आज आपल्या एक नागदेवताक ह्याचोच निवेद दाखवलं जाता. तर आता आपण पहिले हे निवडूया, हे काढूया. तर हे बघा आपण एवढे लाये काढलेले आहोत आणि मगाशी तुमका सुपात भरपूर असे वाटत होते, पण एवढेसे झालेले आहेत. आणि ह्याच्यात थोडीशी साखर आहे आणि ह्याच्यात आता दूध थोडा टाकला ना की आपल्या नागदेवताचो ह्यो निवेद तयार झालेलो आहे, म्हणजे होईल दूध टाकल्यावर. आणि आता आपण ह्याच्यात फक्त आता दूध ॲड करूया, मग आपल्या नागदेवताचो ह्यो निवेद तयार झालेलो आहे. आणि तर हे बघा आपल्या नागदेवताचो ह्यो निवेद तयार झालेलो आहे. आणि हेका आता थोड्या वेळात नागदेवताक ह्यो निवेद दाखवलो जाता नागपंचमी दिवशी. तर ते तर आपण काय दाखवणार नाही, आपण कसे लाये काढले जातात ह्या दाखवणार होतो. आणि ह्याच्यानंतर बघूया, कंटिन्यू व्हिडिओ ठेवणार आपण, बघूया ह्याच्यात काय दाखवूक भेटला तर अजून. तर बघूया. आता थोडं जरा आराम करतोय, लाये काढून जरा जास्त दमलो आहे मी. तर चला भेटूया थोड्याच वेळात, जेवचो टाईम होईल तेव्हा आपल्या. तर मस्तपैकी फिरून आलेलो आहे, जरा फ्रेश होऊन आलेलो आहे, मस्तपैकी गाडी घेऊन गेलेलो. आणि म्हटलं आता माझा टाईम झालेलोच आहे जेवचो. तर आपल्या यूट्यूब फॅमिली का म्हटलं आज गोडा जेवण आपला, तर बघूया काय आता तुमका पण दाखवूया आणि जेव केव्हा तुम्ही पण. तर मी पण जरा आस्वाद घेते आज त्या गोड्या जेवणाचो. तर चला तुमका दाखवते कशा प्रकारे आप आपला जेवण आहे. तर मित्रांनो जेव केव्हा, हे आपला जेवणाचा ताट हा, इकडे भात हा, काळ्या वाटाण्याची भाजी हा, हिरव्या वाटाण्याची भाजी हा, इकडे गोडी डाळ आणि स्पेशल म्हणजे मोदकच. तर आता माझ्या तोंडात पाणी सुटलेला आणि इकडे भाकरीसुद्धा. आणि आता तुम्ही कमेंट करून सांगा की तुमच्याकडे पण अशाच प्रकारे गोडा जेवण होता काय.
आणि नक्कीच कोणाक आपल्या कोकणात येऊचं असत तर Kokan आपलोच असा. तर आणि माझ्याकडे सुद्धा येऊचं असत जेवक वगैरे तर नक्कीच कमेंट करून सांगा. येवा एकदा, पुन्हा सांगतोय Kokan आपलंच असा. आणि मी आता जेवणाचा जरा आस्वाद घेते आणि तुम्ही पण येवा जेवक. तर आपण जेवल्याच्या नंतर व्हिडिओचं एंड करूया. असो काय मोठं असो व्हिडिओ झालेलो नाही, छोटं मोठं असं व्हिडिओ झालेलो आहे. तर नक्कीच आपण जेवल्याच्या नंतर तर जेव केव्हा. आता मोदकाचं जरा टेस्टिंग करते जरा कसुला झालेलो आहे तो. हे बघा, एक नंबर झालेले आहेत मोदक. तुम्ही पण येवा खाव, भले आत्ता आलाच नाही तरी चालत, पण आमच्याकडे आता गणपती हा आपलो अकरा दिवस गणपती असता, तर नक्कीच एक दिवस आमच्या गणपतीच्या पाया पडूक पण येवा आणि आमच्याकडे नक्कीच जेवक पण येवा. तर आता मी जरा मोदकाचो पण आस्वाद घेते आणि जेवणाचो पण आस्वाद घेते. नक्कीच तुमका ह्यो व्हिडिओ आवडत तर Sagar kokani mulga YouTube channel का सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा आणि भेटूया एका नवीन व्हिडिओत. तर धन्यवाद.